जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज न्हावरे गावातील एक उत्तम आणि उत्तम आणि थोर व्यक्तिमत्व कैलासवासी आबासाहेब विठ्ठलराव बहिरट यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी इथं उपस्थित आहे. वयाच्या एकोणाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आणि माझ्या डोळ्यापुढे त्यांचं जवळजवळ ऐंशी वर्षाचं आयुष्य डोळ्यापुढे सरकलं. माझ्यात आणि त्यांच्या जवळजवळ चौदा पंधरा वर्षाचं अंतर. परंतु बहिरट आबासाहेबांना आम्ही मामा म्हणूनच म्हणायचो आणि मामांच्या बरोबर आमचा बालपणीचा काळ सुखाचा खूप चांगला गेला. त्याची आठवण आज मला झाल्यामुळे त्यांची कमतरता आम्हाला भासली. थोडक्यात या परिवाराचा अगोदर इतिहास आपण पाहता असं दिसून येतं की बहिरट परिवार हे एक मोठा परिवार न्हावरे गावातील असून ज्यांनी अनेक नाती या न्हावरे गावातील जोडलेले आहेत. विठ्ठलराव बजाबा बहिरट हे न्हावरे गावातील मुलकी पाटील, कैलासवासी बाबुराव कोरेकर पाटील व गंगाधर कोरेकर पाटील यांचे मामा. या मामांना पाच सहा मुलं, थोरले मल्हारराव, दुसरे आबासाहेब जे आत्ता त्यांचं नुकतंच निधन झालं, तिसरे गणपतराव हे भारतीय सेना दलामध्ये उत्तम कामगिरी करून गेल्या अनेक वर्ष सेवानिवृत्त आहेत, चौथे रामचंद्र ते आज हयात नाहीत, पाचवे शिवाजी आणि सहावे माणिकराव हेही भारतीय सेना दलामध्ये कार्यरत होते, ज्यांनी आपल्या काळात खूप चांगला कार्य पराक्रम केला आणि भारतीय सेना दलामध्ये सेवामुक सेवामुक्त होऊन ते आज न्हावरे गावामध्ये शेती करतात. अशा प्रकारचे सहा चिरंजीव. दुसरा दुसरं म्हणजे त्यांच्या कन्या, तीन कन्या विठ्ठलराव भैरटांना म्हणजे आमच्या वडिलांच्या मामांना, ती एक नांदगावमध्ये गुंड, दुसरे गावामध्ये दरेकर म्हणजे न्हावरे गावामध्ये दरेकर बबनराव यांच्या पत्नी म्हणून त्यांच्याकडे एक कन्या दिल्या आणि तिसरे शिंदे घराण्यात हे पानोली तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर इथे दिलेली त्यांच्याच भाच्यानं दिलेली कन्या ते तिचे यजमानही सेना दलामध्ये होते. तेव्हा अशा प्रकारचं सेना दलाशी संबंधित जावई असो मुलं असो या घराण्याचे होते आणि ज्यांनी भारत मातेची सेवा केली, आपल्या कार्यकर्तृत्वाने ज्यांनी आपल्या घराण्याचं नाव उंच केलं. त्याचबरोबर दुसरा एक परिवार तिथेच म्हणजे विठ्ठलराव मामांचे चुलत बंधू सीताराम बहिरट यांनाही सहा मुलं होती. थोरले साबळेराम, दुसरे दादासाहेब हे प्राथमिक शिक्षक होते, तिसरे जिजाबा, चौथे मारुतराव, पाचवे तावराव हे पशुवैद्य होते आणि पाचवे प्रभाकर बहिरट हे पुण्यामध्ये पुणे पोलीस दलामध्ये कार्यरत होते. आणि अशा प्रकारे त्यांना एक कन्या अनुसयाबाई कोरेकर, रावसाहेब कोरेकर यांच्या पत्नी. अशा प्रकारचा हा एक मोठा परिवार आहे. त्याचबरोबर याच घराण्यातील आणखी एक परिवार होता, त्यांचं नाव मला नाही सांगता येणार, पण त्यांच्या कन्या एक खासेराव निंबाळकर यांना दिलेल्या होत्या. म्हणजे रामचंद्र खासेराव निंबाळकर यांचे मामा, हे घराणं तिसरं. म्हणजे या घराण्याने न्हावरे गावातील ज्याप्रमाणे कोरेकर परिवार, निंबाळकर परिवार आणि त्याचबरोबर दरेकर परिवार आणि अनेक परिवार जोडले गेले नातेसंबंधाने, तेव्हा अशा प्रकारच्या परिवारामधलं एक उंच व्यक्तिमत्व म्हणजे आबासाहेब विठ्ठलराव बहिरट. अर्थात मला आठवण झाली ती या कारणाने की आमच्या लहानपणी म्हणजे मी सात आठ वर्षाचा असताना मामा आमच्या शेतीची कामं पाहायचे. माझे वडील कैलासवासी बाबुराव कोरेकर पाटील हे मुलकी पाटील होते आणि शिवाय त्याच्याबरोबर ते दुकानदारी करायचे. आणि अशा वेळेला आपली शेती पाहायला कोणीतरी पाहिजे म्हणून आमच्या वडिलांच्या मामांचे चिरंजीव आबासाहेब आबासाहेब विठ्ठलराव बहिरट हे आमच्याकडं अनेक वर्ष आमच्या शेतीची व्यवस्था पाहत होते. आणि अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व जे आमच्या कुटुंबाशी समरस झालेलं, मला त्यांचं एक वैशिष्ट्य वाटतं की आबा कधी रागावलेले दिसत मला दिसले नाही. जेव्हा जेव्हा मी भेटायचो, लहान असो किंवा मोठेपणी असो, पाहून हसणार आणि स्मित हास्य करून म्हणणार, काय पाटील कसं काय चाललंय. तेव्हा लहानांना सुद्धा मोठा आदर देणारा मोठ्या मनाचा माणूस अशी त्यांची कीर्ती. न्हावरे काव कावड मंडळाचे ते कार्यकर्ते होते, मार्गदर्शक होते. गावामधल्या सण समारंभ उत्सवामध्ये हिरिरीने भाग घेणारा असं व्यक्तिमत्व होतं. त्यांनी कुठं पुढारपण केलेलं नाही. पुढारी आपल्याला आता जागोजाग पाहायला मिळतील, परंतु त्यांना त्या प्रकारे आपण कोणीतरी व्हावं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व नव्हतं. लहानपणी तालमीत जायचं, गावामध्ये तालमीमध्ये जी काही त्या काळातली मंडळी होती जी आज हयात नाहीत, त्याबरोबर याही घराण्यातील गणपतराव मामा, आबासाहेब, रामचंद्र, माणिकराव हे सगळे मंडळी तालमीत जात असायचे. आणि अशा प्रकारे एक उत्तम असा हा परिवार दोन घराण्यामध्ये विभागलेला. आज त्यांचे अनेक कुटुंब झाले असतील, मला पुढचा काळ सांगता येणार नाही, पण मागच्या काळामध्ये पाहिलेलं हे कुटुंब एक आदर्श कुटुंब.
आमच्या वडिलाचे मामा म्हणजे आमचे मामा असं समजून आम्ही त्यांच्या घरी जायचो आणि आम्ही लहान असलो तरी आमचं तितक्याच आपुलकीने स्वागत केलं जायचं. अशा प्रकारचा हा परिवार आणि ह्या परिवारातील एक सुसंस्कृत अत्यंत सुंदर व्यक्तिमत्व हरपलं याचं दुःख मनाला झाल्या वाचून राहत नाही. समंजस जसे होते तसे मितभाषी होते, सदा हसतमुख असायचे. त्या तो जर काळ पाहिला तर शिरूर तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका होता. शेती करणं फार मुश्किल होतं. खूप मोठी शेती असायची त्यांच्याकडे, दोन्ही तिन्ही परिवाराकडं खूप मोठी शेती होती. पन्नास साठ एकरापेक्षा जास्त शेती प्रत्येक कुटुंबाला होती. कदाचित माझ्या माहितीप्रमाणे शंभर शंभर एकरही असेल, कारण तिसरं जे घराणं आहे त्यांच्या घराण्याचे वारसदार म्हणून म्हणजे त्यांच्या कन्येचे पुत्र रामचंद्र खा खासेराव निंबाळकर यांच्याकडे तीन चारशे एकर जवळजवळ जमीन होती आणि ती बरीचशी जमीन ही बहिरट कुटुंबाने त्यांच्या कन्येला दिलेली होती. म्हणजे अशा प्रकारे एक जमीनदार असलेलं कुटुंब. आता बहिरट हे आडनाव का पडलं तर माझ्या माहितीप्रमाणे त्यांचं आडनाव मूळचं गायकवाड आहे आणि गायकवाड परिवार हा न्हावऱ्यामध्ये आल्यानंतर हे मूळचे बाहेरून आलेला परिवार आहे. त्याच्या आता तीन चार पिढ्या इथं गेलेल्या आहेत आणि त्या काळामध्ये गावामध्ये भैरवनाथाचं मंदिर आहे. त्या भैरवनाथाची पूजा अर्चा करण्याचं, सेवा करण्याचं काम ही बहिरट मंडळी करत होती आणि त्यामुळे त्यांना बहिरट हे असं आडनाव पडलं असं माझे वडील बाबुराव कोरेकर पाटील म्हणायचे. तेव्हा अशा प्रकारचा एक चांगला परिवार. आणि मला एक आठवतं की ह्या परिवारानं म्हणजे एवढी मोठी ताकद, सहा सहा मुलं दोन्ही घरामध्ये त्या काळात तगडी असायची, परंतु त्यांनी कुठं आपला दबाव ठेवला नव्हता. सर्वांशी मिळून मिसळून वागणं आणि सर्वांना चांगल्या प्रकारची वागणूक देणं ह्या कुटुंबाने केलं. तसंच त्याच घराण्याचे ना साठे घराण्याची संबंध जोडला गेला. आमच्या विठ्ठलराव बजाबा बहिरट म्हणजे वडिलांच्या मामांची एक बहीण हे नामदेव साठे न्हावऱ्यामध्ये तो परिवार आज विसावलेला दिसतो आणि दोन पिढ्यापासून त्याचे सर्जेराव नामदेव बहिरट हे आज हयात आहेत. बाकीचे जवळपास बंधू आज हयात नाही, परंतु अशा प्रकारचं ते एक साठे परिवार, दरेकर परिवार, त्याचबरोबर त्याचबरोबर इतरही परिवार जोडले गेले. कोरेकर परिवार, निंबाळकर परिवार आणि गावडे परिवार असे अनेक परिवार त्याबरोबर जोडले गेले. तेव्हा अशा प्रकारचं एक उत्तम व्यक्तिमत्वाचे गृहस्थ आज आपल्यात हयात नाही. तेव्हा या परिवाराचा वारसा चालवणारे दोन तरुण मला आजही दिसतात. प्रकाश मारुतराव बहिरट हे गावातल्या सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी असतात आणि सर्व कार्यक्रम गावातले जे पार पडतात त्यांच्या नियोजनामध्ये त्यांचा फार मोठा सहभाग असतो. दुसरे म्हणजे प्रभाकर बहिरट हे पोलीस दलामध्ये होते, त्यांनी उत्तम कामगिरी केली. त्यांचे चिरंजीव पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब प्रभाकर बहिरट हे चांगल्या प्रकारचं कार्य करतात, गावातल्याही कार्यात त्यांचा सहभाग असतो. अशा प्रकारचा एक सुंदर परिवारातलं एक सुंदर व्यक्तिमत्व म्हणजे आबासाहेब विठ्ठलराव बहिरट. आणि मला आठवतंय त्यावेळेला आमची आजी सोनाबाई धोंडीराम कोरेकर या पाटलीनबाई होत्या जुन्या काळातल्या, म्हणजे दोन तीन पिढ्यापूर्वी. आणि त्यावेळेला आबासाहेब आमच्याकडे शेतीची कामं पाहायच्या. आमच्या आजी फार कडक होत्या, पण आबासाहेब त्यांना चुकूनही उलट कधी शब्द बोलले नाहीत. त्या किती रागवल्या तरी आबासाहेब हसत मुखानं ते सहन करायच्या आणि म्हणायच्या, होय आईसाहेब तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे मी करतो. आमचे वडील बाबुराव कोरेकर पाटील हे सुद्धा पाटील असल्यामुळे त्यांचाही रुबाब होता, पण त्यांनाही त्यांनी कधी दुखावलं नाही. आणि अशा प्रकारे आमच्या परिवाराचं गेले अनेक दोन पिढ्यांचं नातं त्यांनी जपण्याचं काम केलं. अशा प्रकारचं एक सुंदर व्यक्तिमत्वाचं गृहस्थ आज आपल्या हयात नाहीत, याचं मला दुःख वाटतं. आणि या निमित्ताने मी आमच्या कोरेकर पाटील परिवारातर्फे त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या आत्म्याला सुख शांती लाभो आणि त्याचबरोबर त्यांच्या परिवारातील सर्व लोकांना हे दुःख सहण्याची सहन करण्याची शक्ती देवो ही आमच्या मल्लिकार्जुन महादेव चरणी प्रार्थना करून थांबतो.